प्रवासात चिमुकल्यांना खिडकी शेजारी अगदी सहज बसवलं जातं. खिडकीजवळ बसवणं चिमुकलीच्या जीवावर बेतल्याची घटना रत्नागिरीच्या खेड भागात घडली आहे. बसमध्ये खिडकीत डोकं टेकून चिमुकली शांत झोपली होती. त्याचवेळी पुढे काय घडलं पाहण्याआधी एएम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. खिडकी शेजारी झोपलेल्या मुलीवर काळाने घाला घातलाय. ही धक्कादायक घटना मुंबई गोवा महामार्गावर नातूनगर बस स्टॉप इथे बुधवारी एक मे रोजी सकाळी सात वाजण्याच्या सुमारास घडली. आदिती ब्रिजेश डिंगणकर वयवर्ष सात असं मृत चिमुकलीची ओळख पटली आहे. शाळेला सुट्टी लागल्याने ती खास गोरेगावहून आपल्या कुटुंबियांसोबत गुहागरला जात होती. गावी सुट्टीसाठी जात असतानाच मुंबई गोवा महामार्गावर नातूनगर इथे अचानक बस पंक्चर झाली आणि पंक्चर काढण्यासाठी बस महामार्गालगत उभी केली. त्याचवेळी मागून येणाऱ्या भरधाव टेम्पोने जोरदार धडक दिली. टेम्पोच्या धडकेत चिमुकलीला गंभीर दुखापत झाली. तिच्या डोक्याला गंभीर दुखापत होऊन तिचा जागीच मृत्यू झाला. त्याचबरोबर दुसऱ्या एका प्रवाशाच्या हाताला देखील गंभीर दुखापत झाली आहे. या घटनेमुळे कुटुंबावर शोककळा पसरली आहे. पोलिसांनी या घटनेची गंभीर दखल घेतली असून फरार टेम्पो चालकाचा शोध घेत आहेत.